संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा या गावातील जिल्हा परिषदेच्या दवाखान्याचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. मागील 5 वर्षापूर्वी या ठिकाणी असलेली या रुग्णालयाची इमारत पाडल्या गेली आणि नवीन इमारतीचा प्रस्ताव सादर झाला. त्या अनुषंगानं टेंडरसुद्धा निघालं होतं, ठेकेदारसुद्धा मंजूर झाला होता, परंतु मध्यंतरी काही अडचण आल्यामुळे हे काम थांबलं आणि आता पुन्हा एकदा या कामासाठी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष संगीतराव भोंगळ यांनी आक्रमक असा पवित्रा घेतलेला आहे. यावेळेस त्यांच्या आंदोलनाची तयारीसुद्धा त्यांनी केलेली आहे.
की या प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आंदोलन करण्याची भूमिका घ्यावी लागते, कारण मागच्या दिवसात 2017-18 पासून मी याचा पाठपुरावा करत आहो आणि मागच्या तत्कालीन जे पदाधिकारी आहेत त्यांनी सर्व सहकार्य केलं, लोकप्रतिनिधी सुद्धा सहकार्य केलं, कोणाचा या कामाला विरोध नव्हता. प्रशासकीय मंजुरात झाले, टेंडर सुद्धा निघालं. टेंडर निघाल्यानंतर काम सुरू होणार होतं, परंतु ज्या ठेकेदाराने काम घेतलं त्या ठेकेदाराचा आकस्मिक मृत्यू झाल्यामुळे ते काम कुठेतरी रेंगाळलं, थांबलं. मग आमची अशी इच्छा होती की त्यांचा जो वारसदार आहे तो काम करण्यास तयार होता, पण प्रशासनाचं कसं हट्टेखोर काम असते, त्यांनी कोणत्याच प्रकारची यात मदत न करता ते काम रद्द केलं. रद्द केल्यानंतर साहजिकच बाजारभाव वाढला, त्या कारण नव्याने एस्टिमेट करावं लागलं, सुधारित प्रमा घ्यावा लागली. त्यासाठी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न मी त्याच्यात मागे होतो. प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्याला यश आलं, सुधारित प्रमा मिळाली. सुधारित प्रमा मिळाल्यानंतर प्रशासनाने लवकरात लवकर टेंडर लावायला लागलं, त्यासाठी सुद्धा मला खूप त्रास सहन करावा लागला. त्याच्या सातत्याने पाठपुरावा केला, त्याच्या मागे राहिलो, टेंडर प्रक्रिया झाली. आता टेंडर प्रक्रिया झाली, दुसऱ्या फेब्रुवारी मध्ये टेंडर प्रक्रिया झाली, 18 तारखेला टेंडर ओपन होणं अपेक्षित होतं, पण अधिकाऱ्यांनी टेंडर ओपन न केल्यामुळे पंचायत अशी झाली की आम्ही त्याच्या मागे लागलो टेंडर ओपन करा म्हणून. मागच्या 7/5ला मी तिथं कार्यकारी अभियंत्याला भेटलो आणि त्यांना शेवटची वॉर्निंग दिली की आज जर तुम्ही टेंडर ओपन केलं नाही तर आम्ही इथून जाणार नाही. त्या कारणाने त्यांच्यासोबत माझी खडाजंगी सुद्धा झाली. त्यांनी सांगितलं की मी 24 तासाच्या टेंडर ओपन करून देतो. त्यांनी टेंडर ओपन केलं. आता मला तुम्ही सांगा, एक महिना आले टेंडर ओपन होऊन, एका महिन्यात वर्क ऑर्डर होणे, कामाची प्रत्यक्ष सुरुवात होणे अपेक्षित होतं. परंतु आजही मी परवाच्या दिवशी गेलो होतो, त्यांनी सांगितलं टेंडर ओपन केलं पण वर्क ऑर्डर झाली नाही. वर्क ऑर्डर झाली नाही, कामाची सुरुवात होणार नाही. म्हटलं एखाद्या वेळेस आचारसंहिता लागेल आणि आणखी आमचं काम तुम्ही थांबवसान, आणखी प्रमा घ्यावं लागेल, आणखी सुधारित प्रमा घ्यावा लागेल. म्हणजे 2020 पासून प्रोग्राम आज 2025 पर्यंत आला आणि आता जर काम या महिन्यात जर सुरू झालं नाही तर आम्ही तुमची खैर करणार नाही. आम्हाला तुमच्यासोबत कोणतंही नातं नाही, कारण आमचं नातं, आमची बांधिलकी आमच्या गावातल्या लोकांसोबत आहे, गोरगरिबांसोबत आहे. कारण हे प्राथमिक आरोग्य केंद्र न झाल्यामुळे येथील गोरगरीब लोकांना इतके प्रचंड हाल होऊन राहिले की डिलिव्हरी केस इथं डिलिव्हरी होत नाही.
इथं एखादा साप पाहून व्यक्तीला दिला त्याच्यावर इलाज होत नाही. काही लोक स्वतःच्या ज्या औषध उपचार घेण्यासाठी येतात गोरगरीब लोक, त्यांना पाहिजे त्या पद्धतीने सुविधा उपलब्ध होऊ शकत नाही. इच्छे मेडिकल ऑफिसर सुविधा देण्या मनस्थित असले पण ते जागाच नसल्यामुळे ते त्या पद्धतीने व्यवस्था करू शकत नाही. त्या कारण आमचं पहिलं आम्ही प्राधान्य दिलं की आता कोणत्याही परिस्थितीत काही कोणाही स्तरावर जावं, पण माझ्या गावाची प्राथमिक आरोग्य केंद्राची जी भव्य इमारत आम्ही मंजूर केलेली आहे ते लोकांच्या सेवेत गेलीच पाहिजे आणि ती कोणीही परिस्थितीत 30 जून पर्यंत त्यांनी आमच्या गावाचं काम प्रत्यक्षात सुरू करावं, अन्यथा येणाऱ्या अडचणीत प्रशासन जबाबदार राहील.
म्हणजे 2020 पासून तर आज जवळपास 25 पर्यंत 5 वर्षात अगोदर समजा ही बिल्डिंग पाडल्या गेली असं सांगितलं जाते आणि ते तेव्हापासून पाडल्यानंतर आजपर्यंत जवळपास ही बिल्डिंग भव्य दिव्य तयार झाली असती, इथं सेवा दिली असती, परंतु अधिकाऱ्यांनी याच्यात खोळा केलाय.
विषय असा आहे की आम्ही ठरवलं की पातुर्डा गाव जे आहे हे काळीची जमीन आहे, त्या कारणाने इथं जे इमारत बांधली जाते ते उलटे खराब होते. मी जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना, सदस्य असताना मी पाहून राहिलो की आम्ही ज्या ज्या काही बांधकामं केले या गावात इतके सुंदर अप्रतिम केले. कारण की माझं काम असं आहे की प्रत्येक गोष्ट जे करतो तो स्वतः लक्ष देऊन 100% करतो, अर्ध्या मधात मी सोडत नाही. कारण ठेकेदार कोणी असला तर चालेल, अधिकारी कोणी असला तरी आपलं सुद्धा गावातल्या लोकांचं कर्तव्य काय केलं पाहिजे म्हणून. तर आमचा असा अनुभव होता की इतकी भव्य दिव्य इमारत आपण मंजूर केली, पण इमारत झाल्यानंतर सुद्धा ही इमारत तळे जाणार आहे. त्या कारणाने आम्ही इथं स्पेशल टीम तयार केली आणि त्यांना अधिकाऱ्यांना बोलावलं की आमच्या गावाचं माती परीक्षण करा. त्यांनी माती परीक्षण केलं. माती परीक्षण करा, मी स्वतः हजर होतो. त्यांनी सांगितलं की आता नाहीच आपल्या साध्या कॉलमचे बांधकाम केलं तर चालणार नाही. आम्ही या पद्धतीने एस्टिमेट तयार करून गेलो, पूर्ण खाली कॉन्क्रीट असेल, त्याच्यावर कॉलम असतील, जेणेकरून कोणत्याच प्रकारचे या इमारतीला धक्का लागणार नाही. कदाचित भूकंप आला तर या इमारतीला धक्का लागणार नाही, या इमारतीला तळा जाणार नाही. या पद्धतीचं एस्टिमेट तयार करून घेतलं. कशासाठी केलं की आमच्या गावाची ही इमारत झाल्यानंतर 100-125 वर्ष या इमारतीला हात लावायचं काम नाही पडलं पाहिजे. आज आमच्या गावाची जी शाळेची इमारत 3 मजली इमारत बांधलेली आहे, तिथं आज त्या इमारतीला सुद्धा 15-16 वर्ष झाले, धक्का सुद्धा लागला नाही. कारण की काम झाला तर ते सोन्यासारखं काम झालं पाहिजे, कारण हे जनसेवेचं काम आहे, तुमच्या आमच्या घरचं काम नाही. त्या कारणाने मागच्या दिवसात आम्ही या पद्धतीने प्राथमिक आरोग्य इमारतीसाठी प्रयत्न केले, मागच्या वेळेस पाठपुरावा केला, आजही सुद्धा चालू आहे. हा आमचा संघर्ष होता, आहे आणि उद्या राहणार आहे. कारण आमचा जो संघर्ष आहे आमच्या जनतेसाठी, आमच्या गोरगरीब लोकांसाठी आहे आणि आम्ही आता याच्यातून माघार घेणार नाही. कोणत्याही परिस्थितीत 30 तारखेपर्यंत त्याला इथे येऊन काम प्रत्यक्षात सुरू करावं लागेल.
निश्चितच या परिसरातील जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष या नात्याने जो काही संबंध आहे ऋणानुबंध या भागाशी राजूभाऊचा आहे, त्यामुळे साहजिकच आपल्या परिसरात, आपल्या मतदारसंघात किंवा आपल्या गावात एक चांगलं रुग्णालय असावं अशी त्यांची धारणा आहे आणि जिल्हा परिषदेमध्ये काही वर्ष राहिल्यामुळे चांगला अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळे अशा व्यक्तीच्या माध्यमातून आगामी काळामध्ये हे व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. जर आता यानंतर आपला पुढचा काय आंदोलनाचा इशारा वगैरे दिलाय आपण?
आंदोलन आता जिल्हा परिषदचे अधिकारी पाहून घेतील कसं आंदोलन असते म्हणून. त्यांना आम्ही सळो की पळो करू, खुर्चीत सुद्धा बसू देणार नाही, कारण त्यांनी आता आमचा अंत पाहू नये. कारण 5-7 वर्षापासूनचा विषय आहे आणि काही नाही हो, फक्त त्यांच्या हलगर्जीपणामुळे उशीर होऊन राहिला. तर याच्यात काही प्रशासनाचा वेगळा काही दोष नाही, याच्यात कोणाला विरोध नाही, कोणाला त्रास नाही, कारण हे फक्त ऐदीपणा चालू आहे सारा सारा.
नाही, सरकारची मंजूर आहे, निधी मंजूर आहे, बाकी सर्व असं असताना अधिकाऱ्यांना नेमकं काय याच्यामध्ये, अधिकाऱ्यांना काय आहे?
अधिकारी फक्त काम करायची मानसिकता कोणाचीच नाही. दिन जा पैसा आओ असा विषय झाला.
हो, हो.
त्या कारणाने आठवड्याला फक्त 5 दिवसच काम करावं लागते.
हो, हो.
त्यातले 2 दिवस दौरे टाकले जातात.
हो.
एक दिवसाचा एखाद्या कोणतरी काम सांगले जाते.
हो, हो.
आठवड्यात 2-3, 1-2 दिवसावर काम करत नाहीत आणि लाखो रुपये पगार आहे.
बरोबर.
कोणासोबत काही देणं घेणं नाही, भावना गिवना सर्व मेलेल्या त्या लोकांच्या. त्या कारण आपल्या भावना जिवंत ठेवावं लागते ना, यांच्यासोबत संघर्ष करावा लागेल.
एकंदरीत गावकऱ्यांच्या प्रती आदर असलेला किंवा गावकऱ्यांसाठी असलेला हा रुग्णालय आणि याच्यातून रुग्णसेवा करावी यासाठी म्हणून राजीवनी जो प्रयत्न आहे तो एक सातत्याने त्यांचा प्रयत्न आहे. या ठिकाणी अधिकारी जर आता यापुढे आडवे आले तर त्यांना आडवे करण्याची भूमिका सुद्धा यांच्या पुढच्या आंदोलनातून त्यांनी ठेवलेली आहे. निश्चितच राजू भोंगळ आणि त्यांच्या सहकार्या वतीनं जो काही आंदोलनाचा पवित्र आगामी काळ असेल तो आपल्याला तुम्हाला बघायचा आहे. कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.